नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज आपण अतिशय सुंदर असा एक अभंग पाहणार आहोत. जर तुम्हाला हा अभंग आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची साऊली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची साऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. पायी पायी वारीला जाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ, पायी पायी वारीला जाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ. वारकऱ्यांना भक्तीची दौलत मिळाली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची साऊली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची साऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. पवित्र भूमी संतांची ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी, पवित्र भूमी संतांची ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी, त्यांनीच ज्ञानाची ज्योत लावली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची साऊली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची साऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. वारी केल्याने पुण्य मिळते, सात जन्माचे सार्थक होते, वारी केल्याने पुण्य मिळते, सात जन्माचे सार्थक होते. ज्ञानोबा माऊलीनं ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची साऊली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची साऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली.